दर्शक हो नमस्कार, शुभ सायंकाळ. आज 24 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. खरं तर दर्शक हो, दौंडची जी काय आवक आहे ती आवक कालपासून थोडीफार वाढायला सुरुवात झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणातून जे काही पाणी बंद करण्यात आलं, सर्व जे विसर्ग आहेत ते सर्व विसर्ग बंद करण्यात आले, त्यातले काही विसर्ग आता सुरू करण्यात आलेत. नेमके ते विसर्ग किती सुरू आहेत, दौंडची आवक किती आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. कारण आता सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचे दिवस आहेत आणि त्यामुळं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात जे लक्ष आहे ते उजनी धरणाकडं आहे. नेमकं आता धरण शतकाच्या उंबरठ्यावरती आहे आणि दौंडची आवक किती आहे, उजनीतून भीमानदीमध्ये किती विसर्ग सोडला जातोय याकडं सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. तर त्या दृष्टीने आज सायंकाळी 6ची अपडेट आपण जर पाहिली तर दौंडची आवक ही जवळपास 4519 क्युसेक्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर जे काय वीज निर्मितीचा विसर्ग बंद करण्यात आला होता तो वीज निर्मितीचा विसर्ग हा पुन्हा सुरू करण्यात आला आहे. त्यामुळं उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 1600 क्युसेक्सचं जे विसर्ग आहे तो विसर्ग वीज निर्मितीसाठी हा सुरू करण्यात आला. ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि बाकीचे इतर विसर्ग आहेत ते विसर्ग 180 क्युसेक्स सिनामाड्याचा आहे, दहेगावचा 80चा आहे, बोगद्याचा 400 आहे आणि मुख्य कॅनॉलचा जो विसर्ग आहे तो थोडाफार कमी करून तो 1400 क्युसेक्स केला आहे. आणि एकूण पाणीसाठा जर पाहायला गेलं तर धरणाचा एकूण पाणीसाठा हा 114.64 TMC असून एक उपयुक्त पाणीसाठा हा 50.99 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठ्या टक्केवारी जर पाहायला गेली आपली तर ती 95.17% इतकं धरण या ठिकाणी भरलं आहे. त्यामुळे आत्ता आपल्या सगळ्यांचं लक्ष हे उजनी धरणाच्या शतकाकडे लागले आणि त्यापेक्षा जर दौंडची आवक वाढली तर उजनीतून ज्या पद्धतीनं वीज निर्मितीसाठी बंद केला विसर्ग सुरू केला आहे त्या पद्धतीनं सांडव्याद्वारे आणखीन काही विसर्ग सोडला जाणार आहे का, त्याची अपडेट आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.